नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 सप्टेंबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील आणि येत्या दिवसात राज्यात पावसाची काय स्थिती राहील याबाबतचा सुद्धा अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहिजे असतील चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जर झालेला पाऊस पाहिला तर कोकण किनारपट्टीला तुम्ही पाहू शकता की पाऊस जवळपास थांबलेला आहे. एका ठिकाणी एकदम हलक्या सरी झाल्यात. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा वातावरण कोरडं आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सोलापूरच्या काही भागांमध्ये, सातारच्या, पुण्याच्या काही पूर्वेकडील भागांमध्ये थोड्याफार पाऊस सरी बरसल्या. मराठवाड्यातही एक दुसऱ्या ठिकाणीच पावसाची सरी बसल्या, त्यातही हिंगोलीच्या आसपास पाऊस विशेष करून पाहायला मिळाला. त्यानंतर पश्चिम विदर्भातही पाऊस जवळपास कमी झालेला आहे. तुरळक ठिकाणी पावसाची सरी झाल्या. जालन्यातही एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस झाला आणि पूर्व विदर्भात मात्र थोडासा पावसाची व्याप्ती जास्त आहे. पाऊस मध्यम स्वरूपाचाच आहे, मात्र व्याप्ती ही जास्त प्रमाणात पूर्व विदर्भात पाहायला मिळाली. आणि हे पाऊस का नक्की होतोय तर बंगालच्या उपसागरात उडीसा किनारपट्टीच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती आहे आणि या चक्राकार स्थितीमुळे पूर्वेकडून राज्यात बाष्प पोहोचत आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे काही ठिकाणी ढगही दिसत आहेत. हा अजून पश्चिम महाराष्ट्राच्या भागांमध्ये किंवा मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग नाहीत, मात्र याचा जो प्रभाव पूर्वेकडे दिसतोय पूर्व विदर्भाच्या आसपास आणि त्यामुळे अशाही कमेंट आल्या की हा पाऊस परतीचा आहे, पण तसं नाही आहे. परतीचा पाऊस हा नाही आहे. परतीचा पाऊस तेव्हाच म्हणू शकतो जेव्हा राजस्थानवरती हवेची उलटी चक्राकार स्थिती पाहायला मिळेल आणि त्या ठिकाणचं बाष्प जवळपास संपूर्णतः नाहीसं होतं, तेव्हाच मान्सून परतीला लागला असं म्हणू शकतो. बाकी ही जी काही हवेची चक्राकार स्थिती ओडिशा किनारपट्टीच्या आसपास आहे ही पश्चिम दिशेने, उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाण्याचा अंदाज आहे आणि याचा प्रभाव आपल्या राज्यात दिसेल. आधी मराठवाडा विभाग, आता तर पूर्व विदर्भात पडतोय, त्यानंतर मराठवाडा विभाग असेल, त्यानंतर दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र भाग, नंतर कोकण. असं जसं ही सिस्टीम पश्चिमेकडे जाईल तसं तसं राज्यात पाऊस वाढेल, मुसळधार पाऊसही पडणार आहे. आपण साप्ताहिक अंदाजामध्ये त्याबाबत डिटेल दिलेलाच आहे. बाकी सध्या तुम्ही पाहू शकता की पूर्व विदर्भ किंवा भारताच्या पूर्वेकडील भागांकरताच हा पाऊस विशेष करून दिसतोय. पश्चिम भागांमध्ये कोरडे वाऱ्यांचे प्रवाह वाढलेले आहेत, त्यामुळे पश्चिमेकडील भाग आहे देशाचा या ठिकाणी विशेष पाऊस नाही आहे. जर आपण आपल्या महाराष्ट्राची सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर पावसाचे ढग कुठे दिसत आहेत तर अमरावतीचा काय भाग आहे, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूरचे काय भाग, यवतमाळ, नांदेड, लातूरच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाचे ढग आहेत. परभणीचे काय भाग आहेत या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि जे स्थानिक ढग निर्मिती झाली इकडे नाशिकचे काय भाग, अहिल्यानगरचे काय भाग, सातारा, सांगलीतील काही भागांमध्ये हे स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन हलक्या गडगडाटी पावसाची शक्यता ही बुलढाण्याकडे सुद्धा तशाच प्रकारचे ढग दिसत आहेत.
आणि एकूणच जर आज रात्रीचा अंदाज घेतला तर विशेष करून पाऊस चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तसेच लातूरच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा होईल. त्यानंतर स्थानिक पातळीवरती सातारा, सांगली, अहिल्यानगर, नाशिक या पट्ट्यात थोड्याफार पावसाच्या सरी दिसतील. बुलढाण्यातही स्थानिक पातळीवरतीच पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यातले जर आपण तालुके पाहिलेच तर इकडे चांदवड, त्याच्या आसपास येवला, नांदगावच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील, थोड्याफार क्षेत्रासाठीच, मोठ्या क्षेत्रावरती नाही. त्यासोबत इकडे पारनेर, संगमनेरचा काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा गडगाटी पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर इकडे फलटण किंवा मग कोरेगावच्या आसपास थोडासा गडगाट होईल किंवा थोड्याशाच भागांसाठी हलक्या सरी होत असतील. मोठ्या पाऊस किंवा मोठ्या क्षेत्रावर पावसाचा अंदाज नाही. सांगलीतही अशाच प्रकारचे छोटे छोटे ढग आहेत. विटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्याशा सरी देतील किंवा तासगावच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामानाचे हलके थेंब पडतील, मात्र मोठ्या पावसाचा अंदाज सध्या नाही. त्यासोबतच मग यवतमाळकडे जर पाहिलं तर पांढरकवडाच्या आसपास, आर्णीच्या आसपासच्या भागांमध्ये चांगल्या पाऊस सरी बरसतील. इकडे किनवट, माहूर, हिमायतनगरच्या आसपास जोरदार पावसाच्या सरी नांदेडमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर अमरावतीच्या आसपास, अमरावती शहराच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाच्या चांगल्या सरी राहतील. त्यानंतर सेलू, कारंजा या ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर वरोरा असेल चंद्रपूरमधील, या ठिकाणी पाऊस राहील. त्यानंतर काही भाग असतील नागपूरचे, मौदा, कंपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. आणि हे जे काही आपण तालुके सांगितले ते या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता दिसते म्हणून त्यांची नावं घेण्यात आलेली आहेत. बाकी इतर ठिकाणी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा. रात्री उशिरा किंवा पहाटे सोलापूरच्या दक्षिण भागात, धाराशिवच्या दक्षिण भागात थोडाफार पाऊस होऊ शकतो. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विजांसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी काही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर वर्धा, अमरावती, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेडचा काय भाग असेल या ठिकाणी गडगडाट आणि काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील, मात्र सार्वत्रिक पावसाची शक्यता ही नाही. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्यातील दुसरे भाग, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, बीड, हिंगोली या पट्ट्यामध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार एखाद्या ठिकाणीच पाऊस होईल. सार्वत्रिक किंवा मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडेही विशेष पावसाचा अंदाज नाही. धुळे, नंदुरबार, जळगावकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाहीये.
हा आपला अंदाज होता. आता आपण पाहूयात हवामान विभागाचा अंदाज काय आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 11 तारखेला म्हणजे उद्या गडचिरोली, चंद्रपूर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सातारा पूर्व या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर बीड, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे दिलेले नाहीत, मात्र हलक्या पावसाच्या सरी होऊ शकतात असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यानंतर 12 तारखेचे इशारे पाहिले तर 12 तारखेला राज्यात पावसात अजून वाढ होताना दिसते. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, विजांच्या कडकडाटसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यासोबतच नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सातारा पश्चिम आणि सांगलीचा भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवलेली आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. या व्यतिरिक्त राहिलेल्या ठिकाणी हवामान विभागाने हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धोक्याचे इशारे बाकी ठिकाणी नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.